हा आहे आमचा महादेव मंदिर परिसर, उत्तरेश्वर मंदिरापाशी. आत्तापर्यंत 39-40 वर्षाच्या इतिहास पहिल्यांदाच मी हे पाणी पाहतोय. पूर सदृश्य परिस्थिती. मण्यार कंपनीचे बिल्डिंग, बाजारपेठ, मारुती मंदिर आणि हे सगळं आमचं विहंगमाचं पाण्याचं दृश्य. जबरदस्त अशा प्रकारे आमचा कालचा हा मुसळधार पाऊस आणि ही विदारक अशा स्वरूपाचं हे पाणी आणि हे सगळं रौद्र स्वरूपाचं हे पाणी जबरदस्त असं. इथे अलीकडे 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 या, पुढं नका जाऊ. अतिशय विदारक अशा प्रकारे आज पूर सदृश्य ही परिस्थिती आणि करंजी गावातील ही बिल्डिंग तर या ठिकाणी पूर्णपणे पाण्यामध्ये आहे आणि हे इथं वाहून गेलेला हा बराचसा परिसर.